जय श्रीकृष्ण. Mangal Thombare यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण इकडे साबुदाणा आणि बटाट्याच्या पळी पापड्या यांची रेसिपी पाहणार आहोत. तर इकडे मी एक मोठी वाटी भिजलेला साबुदाणा घेतला आहे, तसेच दोन मोठे बटाटे साल काढून किसून घेतलेले आहेत स्वच्छ धुवून, आणि त्याच्यानंतर मिरचीचा ठेचा घेतलेला आहे. तर अशा प्रकारे हे सगळं साहित्य घेतलेलं आहे. तर एका कढईमध्ये पाणी आपण उकळायला ठेवणार. एकदम साधी सोपी रेसिपी आहे आणि ही उपवासाला तुम्ही झटपट अशी तळून पापड्या खाऊ शकतात. ऐन वेळेस समजा साबुदाणा भिजलेला नसेल किंवा भिजत घालायचा विसरला असेल किंवा तुम्हाला कंटाळा आला असेल खायचा साबुदाण्याची खिचडी, तर अशा प्रकारे पापड्या तळून घ्यायच्या. त्याच्यानंतर त्याच्याबरोबर शेंगादाणे वगैरे मस्तपैकी फराळ हा होतो. आणि तुम्हाला तळून नको असेल तर तुम्ही ओव्हनमध्ये पण अशाच थोडंसं तेल लावून भाजून घेऊ शकता, तशा पण खूप छान लागतात. तर आता थोडंसं त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. पाण्याला छान उकळी आली की त्याच्यामध्ये मीठ आणि जो मिरचीचा ठेचा करून घेतलेला आहे तो थोडासा टाकायचा. तर हे झटपट होतात. आता ऊन पण भरपूर आहे आणि पटकन सुकल्या जातात, दोन दिवसात तर पापड्या तयार. तर आता हा ठेचा पण आपण टाकून घेऊया. तुम्ही लाल मिरची पण वापरू शकता याच्यामध्ये. मी दोन्ही प्रकारचे करणार आहे. आता आज मी हिरव्या मिरचीचं केलेलं आहे. साबुदाणा रात्रीच भिजत घातलेला होता. याला तुम्ही थोडंसं मिक्सरमध्ये पण थोडंसं फिरवून घेतलं तर अजून छान होतात, पण मला असे अख्खे साबुदाणे पाहिजेत म्हणून मी असेच टाकले आहेत. आता हा बटाट्याचा किस पण आपण त्याच्यामध्ये टाकून घेणार आणि छान मीडियम गॅसवरती शिजू द्यायचं. तर या पापड्या खूप छान होतात आणि खूप साऱ्या होतात. एवढ्या साहित्यामध्येच खूप साऱ्या पापड्या होतात. तर मस्तपैकी शिजू द्यायचं. वरती अशी त्यातला साय आली की समजायचं छान शिजलं आहे. मग त्याच्या तुम्ही प्लास्टिकवरती पळीनेच पापड्या सोडायच्या. तशा प्रकारे तुम्ही उन्हाळ्याचे वाळवणी पदार्थ करून ठेवू शकता. तर मैत्रिणींनो, तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, प्लीज प्लीज शेअर करा आणि तुमच्या कमेंट्स पण द्या. आता छान बघा शिजत आलेला आहे साबुदाणा, एकदम मोठे टम्म फुगले. तर तर असे अख्खे ठेवले ना खूप छान पापड्या तळल्यावरती असं साबुदाणे मस्त दिसतात त्याच्यावरती.
आता शिजत आलेलं आहे. थोडंसं थंड झालं की पापड्या का घालून घेतलेल्या आहेत प्लॅस्टिकवरती. फक्त पळीने सोडायच्या. तर अशा प्रकारे वेगवेगळ्या तुम्ही तांदळाच्या करू शकतात. तसेच याचे पापड पण होतात साबुदाणा आणि बटाट्याचे. बटाटे उकडून घ्यायचे आणि साबुदाणा दळून घ्यायचा, ते पण मी व्हिडिओ बनवणार आहे. तर आता छान सगळ्या पापड्या त्याच्यावरती घालून घेतलेल्या आहेत आणि सुकल्या पण दोन दिवसांनी. अशा प्रकारे मस्त पापड्या तयार झालेल्या आहेत. तर आता आपण तळून घेऊया. तेल गरम करायला ठेवलेलं आहे. बघा छान फुगतायत किती सुंदर मस्त. काही जास्त त्रास नाही आहे, पटकन होतात आणि उपवासाला खायला पण खूप छान आहे हा पदार्थ. तिखट आणि मीठ असतं त्याच्यामध्ये, त्यामुळे चवीला पण खूप छान लागतो आणि बटाट्यामुळे क्रिस्पीपणा खूपच येतो. तर बघा सुंदर अशा प्रकारे सगळ्या पापड्या तळून घेत आहे. तर तुम्ही नक्कीच ही रेसिपी पापड्यांची करून पहा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा आणि खात राहा. वा सुंदर फुगतायत, खूपच छान, खूप छान फुलतायत. बटाट्याचा किस पण लांब लांब त्याच्यावरती दिसत आहे तळल्यानंतर. खूप सुंदर आणि चवीला अप्रतिम झालेले आहेत. अशा प्रकारे मी थोड्याशा तुम्हाला तळून दाखवत आहे. याच्या चकल्या पण आपण करू शकतो. बटाटे उकडून घ्यायचे साबुदाण्याच्या आणि बटाट्याच्या चकल्या, त्या पण चवीला खूप छान लागतात. हे साधारण चकल्यांसारखंच चवीला लागतं. तर अशा प्रकारे ह्या सगळ्या पापड्या तळून घेत आहे. वा सुंदर, खूपच छान झालेले आहेत. तुम्ही उपवासाला किंवा मध्ये पण असंच जर तुम्हाला भूक लागली असेल तर अशा थोड्याशा पापड्या तळा, त्याच्याबरोबर भाजलेले शेंगदाणे, वा एकदम भारी बेत, सुंदर. तशा बघा खूपच छान दिसत आहे, कुरकुरीत झालेत, चवीला पण अप्रतिम आहे. धन्यवाद.